वाल्मिकांना कराड आज पोलिसांना शरण आले. ते अगोदरचा सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय की माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल झालाय आणि मयुरीताई बांगर माझ्यासोबत आहेत. प्रथमतः वाल्मिकांना कराड हे शरण आल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया काय होती?
अ, वाल्मिकांना हे जर गुन्हेगार असते तर ते स्वतःहून सरेंडर झाले नसते. निश्चितच ते गुन्हेगार नाहीत म्हणून ते स्वतःहून सरेंडर झालेले आहेत.
Gunaratna Sadavarte यांच्या वतीनं तुम्ही पाठिंबा देखील देखील दिलेला आहे. या प्रकरणाकडे कसं पाहताय?
सर्वात अ, पहिला प्रतिक्रिया अशी आहे की सदावर्ते साहेब कधीही सर्वसामान्यबरोबर कष्टकऱ्याबरोबर असतात, म्हणून त्यांना माहिती आहे कराड साहेब याच्यामध्ये दोषी नाहीत, म्हणून आम्ही जाहीरपणे जनसंघाने या ठिकाणी ताईला पाठिंबा दिला आहे.
तर पहिलं ताई, तुम्ही जर हे उपोषण जरी करत असलात, जे विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊ नका, त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, असे देखील मागण्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. कसं पाहताय ते?
अहो, संतोष देशमुख यांची हत्या झाली ना, त्याच्याशी मंत्रिपदाचा काय संबंध नाही. पहिली गोष्ट मी तुम्हाला एकच आवाहन करू इच्छिते, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्हाला संतोषदादा देशमुखच्या देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आहे का मंत्रिपद पाय- तुम्हाला धनुभाऊचं मंत्रिपद काढून घ्यायचंय? हे दोन्ही दोघांपैकी तुमची जी भूमिका असेल ती तुम्ही स्पष्ट व्यक्त करा.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, खरंच ओबीसी नेत्यांना टार्गेट वगैरे केलं जात आहे का?
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही समाजकंटक ज्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लोकांना माणसावर माणसं घालण्याचं काम करतात, खरं तर ग्रामीण भागाचा जर विचार करायला गेलं तर ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील किंवा अठरा पगड जाती असतील, गुन्ह्या गोविंदाने सख्या भावाप्रमाणे एकामेकाच्या सुखदुःखात ते कार्यरत असतात. परंतु राजकीय दोषापोटी कुठेतरी एखाद्याला खाली करायचं ह्याच्या पोटी आणि धनंजय मुंडे साहेबाला, पंकजाताईंना या ठिकाणी पदावरून कशी हकालपट्टी करता येईल यासाठी काही समाजकंटक या ठिकाणी जर कामाला लागले असतील तर हे त्यांचं स्वप्न कदापि कधीच पूर्ण होणार नाही. त्यासाठी बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील हजारो नव्हे तर लाखो ओबीसी बांधव आम्ही एका ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे उभे आहेत.
महा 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 मा
साहेब, वेळ पडले तर उद्या आम्ही रास्ता रोको करू, आंदोलन करू, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणून ढाल म्हणून आम्ही त्याच्या मागे तयार राहू. त्याच्यामुळे कुठल्याही आव्हानाला समोर किती जरी मोठं आव्हान असेल त्यासाठी आम्ही या ठिकाणी खंबीरपणे त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
यामध्ये पाहिलं गेलं तर महायुतीला जरी बहुमत मिळालं असलं, दोन आमदार जे आहेत सुरेश धस असतील किंवा प्रकाश सोळंके असतील यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत असल्याचं पाहायला मिळतं या प्रकरणामध्ये.
खरं तर कोणी कशा प्रकारे विरोध करतं आणि प्रत्येकाची भूमिका काय आहे तर भारतीय संविधानामध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे की आपली भूमिका व्यक्त करायचं. त्यांना ती गोष्ट व्यक्त करावीशी वाटली असेल, त्यांनी व्यक्त केली असेल. याच्यावरती मला वाटतं आदरणीय मुंडे साहेबच काय ते उचित उत्तर देईल. मी उत्तर देणं मला वाटतं या ठिकाणी उचित नाहीये.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रतिक्रिया आल्या आहेत. Gunaratna Sadavarte यांचे कार्यकर्ते त्यांचा पाठिंबा घेऊन या ठिकाणी आले आहेत. पाठिंबा पत्र पण या ठिकाणी दिलं. असं मात्र काही क्षणामध्ये जे आहेत ते Gunaratna Sadavarte हे देखील फोन कॉलवरून सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते आपल्या प्रतिक्रिया देणार आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया काय येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed.